नमस्कार मित्रांनो, बिग बॉस फाईव्हमध्ये नवीन कलाकारांची एंट्री झालेली पाहायला मिळते. बिग बॉस हा कार्यक्रम सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. आज आपण त्यातीलच एक कलाकार म्हणजेच Ghanshyam दरडे म्हणजे छोटा पुढारी म्हणून ओळखले जाते. हे सध्या बिग बॉस पाहण्याचे खूपच मन जिंकले आहे. तर मित्रांनो, Ghanshyam दरडे यांचे वय बावीस वर्षे आहे आणि तो एकुलता एक मुलगा आहे. हा मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातील असून त्या सुरुवातीला काळात त्यांनी धारगाव येथील आश्रमशाळेत शिक्षण घेतले. नंतर तो आपल्या मूळ गावी परतला. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात त्यांनी खरं ओळख निर्माण केली आणि मंत्री बंडराव पाचपुते यांच्या विरोधात त्यांनी राहुल जगताप यांचा प्रचार केला. त्यांच्या भाषणाला टाळ्यांचा कडकडाट झालेला होता. पाचपुते निवडून हरले तर त्या काळी राहुल जगताप आमदार झाले. त्यामुळे छोटा पुढारी घनश्याम दरडे यांचा आत्मविश्वास वाढला आणि दोन हजार अठरा साली मी येतोय छोटा पुढारी या चित्रपटातून काम केले. त्यामुळे मराठी कलाविश्वात त्यांची चांगलीच ओळख निर्माण झाली आहे. अभिनयासोबत त्यांना राजकारणाचं ज्ञान आहे. घनश्याम हा राजकीय घडामोडीवरील भाषणे करण्यासाठी ओळखला जातो. शेतकऱ्याच्या प्रश्नावर तसेच समस्येवरील झटकारलेल्या उपायसुद्धा सुचवतात. घनश्यामचे आणखीन लग्न झालेले नाही. अशा यांच्या आई वडिलांची इच्छा आहे की यांचे लग्न व्हावे. मित्रांनो, तुम्हाला घनश्याम दरडे हा आवडतो का आणि Bigg Boss season five तुम्ही पाहताय का आणि यांचे लग्न व्हावे याबाबत तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.